केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्रातल्या विविध पायाभूत सुविधांसाठी भरघोस तरतुदी करण्यात आल्या आहेत असं काल उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्ट केलं. सिंचन, रस्ते, मेट्रोसह राज्यातल्या विविध प्रकल्पांना मोठा निधी या अर्थसंकल्पात मिळाला आहे. महाराष्ट्रानं अलीकडेच युवकांसाठी सुरू केलेल्या कार्यप्रशिक्षण विद्यावेतन योजनेचा संदर्भ देत कालच्या अर्थसंकल्पातून युवा आणि रोजगार या विषयातही महाराष्ट्राला मोठा लाभ मिळणार आहे असं फडणवीस म्हणाले. विदर्भ मराठवाड्यातल्या सिंचन प्रकल्पांना सहाशे कोटी रुपये, महाराष्ट्र ग्रामीण रस्ते सुधारणा प्रकल्पासाठी चारशे कोटी, सर्वसमावेशक विकासासाठी आर्थिक मार्गिका प्रकल्पाकरता चारशे सहासष्ट कोटी रुपये इतकी तरतूद केली गेली आहे. तर पर्यावरणपूरक शाश्वत कृषी प्रकल्पाला पाचशे अठ्ठ्याण्णव कोटी, एम यू टी पी तीनसाठी नऊशे आठ कोटी, मुंबई मेट्रोसाठी एक हजार सत्याऐंशी कोटी रुपयांची तरतूद आहे. याखेरीज दिल्ली मुंबई औद्योगिक मार्गिकेसाठी चारशे नव्याण्णव कोटी आणि शहरी हरित वाहतुकीच्या M M R green urban mobility अंतर्गत दीडशे कोटींची व्यवस्था केली गेली आहे. नागपूर आणि पुणे मेट्रोसाठी तसंच नागपूर आणि पुण्यातल्या काही नद्यांच्या पुनरुज्जीवन आणि संवर्धनासाठी देखील निधीची तरतूद केली गेली आहे असं फडणवीस म्हणाले. अर्थसंकल्पात महाराष्ट्राला काहीही मिळालं नसल्याची बतावणी करणं विरोधकांनी थांबवावं अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली.